Snow Music Studio.
Bodwad शहरातील कपडे इस्त्री करणारे व्यावसायिक राजूभाऊ धोबी यांचा प्रामाणिकपणा समोर आलेला आहे. आज सकाळी चहाच्या दुकानावर चहा पित असताना त्यांना भली मोठी रक्कम सापडली, परंतु इमानदारी राखत त्यांनी सदरची रक्कम ही मूळ मालकापर्यंत पोहोचवलेली आहे. आज सकाळी बस स्थानकासमोर स्वामी समर्थ या चहाच्या दुकानावर आपले मित्र कैलासभाऊ वाणी यांच्यासोबत चहा पित असताना राजूभाऊ धोबी यांना सुमारे पंच्याहत्तर हजार सहाशे रुपयाची रक्कम सापडली. ज्याची रक्कम असेल त्यांनीही समाधानकारक उत्तर देऊन घेऊन जावे याबाबत त्यांनी कळवले असता काही वेळाने ही रक्कम शोधत बऱ्हाणपूरचे छोटे साहाब या ठिकाणी आले. छोटे साहाब हे बऱ्हाणपूरवरून सिल्लोड येथे आपल्या फोर व्हीलर गाडीचे सामान घेण्यासाठी जात असताना बोदवड येथे बस स्थानकासमोर ते चहा नाश्त्यासाठी थांबले असता सदरची रक्कम ते त्या ठिकाणी विसरले याबाबत त्यांनी सांगितले. यावेळी योग्य चौकशी करून बोदवड शहरातील नगरसेवक भरतप्पा पाटील तसेच प्रतिष्ठित व्यापारी युवराज बोमाडी, अशफाक बागवान, शिवसेनेचे कलीम शेख, भिकन शेख, शरीफ पटवे, आरिफ खान, साजिद शेख यांच्या समक्ष सदरच्या मूळ मालकास ही रक्कम परत करण्यात आली. सदरची पंच्याहत्तर हजार रुपयाची रक्कम मूळ मालकास परत केल्याने बोदवड शहरामध्ये राजूभाऊ धोबी यांच्या प्रामाणिकपणाबद्दल संपूर्ण बोदवड शहरात चर्चा होत आहे.
आज सकाळी सागर गंगातीरे यांच्या चहाच्या दुकानावरती प्रभाग क्रमांक दोनचे सामाजिक कार्यकर्ते व छोटासा ज्यांचा व्यवसाय असे आमचे राजूभाऊ धोबी व कृषी उत्पन्न बाजार समितीचे कर्मचारी कैलासभाऊ वाणी हे चहा पिण्यासाठी गेले असता तिथे एक कैलासभाऊ अ, वाणी यांच्या पायाजवळ एक छोटीशी थैली सापडली. ती स थैली अ, राजूभाऊ धोबी यांनी त्यांना विचारलं, हे तुमच्या खाली थैली पडलेली आहे. तर राजू कैलासभाऊ यांनी सांगितलं, ही थैली माझी नाही आहे. तर राजूभाऊ धोबी यांनी ते थैली हाती घेतली असता त्यामध्ये सत्तर हजार रुपये कॅश अ, मिळाली. ती कॅश बरामपूर येथील छोटेसा छोटे साहाब यां यांचा क्रुझरचा व्यवसाय, क्रुझर गाडी आहे, ते सामान घेण्यासाठी सिल्लोड येथे जात असताना हे सत्तर हजार रुपये आपल्या येथील प्रभाग क्रमांक दोनचे अ, अ, रहिवासी राजूभाऊ धोबी यांना ती सापडली व त्यांनी ती कॅश कोणाची असेल तर असे आवाहन केले की जी कॅश ज्यांची असेल त्यांनी ती घेऊन जावी. त्या संदर्भात सिल्लोड इथून रिटर्न आल्यानंतर बरामपूर येथील रहिवासी छोटे सहा यांच्या यांनी सांगितलं की ही पैसे माझे आहे. तर संपूर्ण बोदवड शहरामध्ये चर्चा केल्यानंतर ही कॅश कोणाचीच नव्हती, ती कॅश होती बरामपूर येथील एक एक छोटासा गरीब माणूस की जो क्रुझरच्या व्यवसायावरती आपला उदरनिर्वाह चालवतो. आजच्या तारखेला बऱ्याच ठिकाणी अशा घटना घडतात की शंभर रुपये जरी सापडले तरी ते लोक परत देत नाही, परंतु हा सामाजिक कार्यकर्ता राजूभाऊ धोबी छोटासा व्यवसाय, बिलकुल छोटासा बिचारा कपडे इस्त्री करून त्यांचा उदरनिर्वाह करतो, छोट्याशा घरामध्ये राहतो. परंतु त्यांचे दुसरे एक काम असं आहे की बोदवड शहरामध्ये कुठेही अशी मृत्यूची घटना घडली तर किडीचं किंवा रथयात्रेचे सगळी सुशोभीकरण किंवा ते शेवटपर्यंत नेण्याचं काम हा छोटासा माणूस आपल्या गावामध्ये नेहमी करत असतो. मी खरोखर राजूभाऊ तुमच्या मनापासून कौतुक करतो आणि चाचा तुमचे मी कष्टाचे पैसे होतो. लोक म्हणता अल्लाह देव जिवंत नाही आहे, परंतु आजही कलियुगामध्ये चांगले लोक आहे म्हणून हे सगळी दुनिया चालते आहे, हे मी सांगू इच्छितो.
पंच्याहत्तर हजार सहाशे रुपये.
मी पंच्याहत्तर हजार सहाशे रुपये. त्यानंतर काकांनी सांगितलं की मला याच्यातले पैसे काहीतरी राजूभाऊंना द्यायचे आहे, परंतु त्यांनी प्रामाणिकपणे सांगितले की मला आपला एक रुपयाही नको आहे. अक्षरशः त्या चाचांच्या डोळ्यामध्ये अश्रू आहे. त्यांचे किती कष्टाचे पैसे असतील हे आपल्याला यातून दिसून येते. मी बोदवड शहरातर्फे प्रभाग क्रमांक दोनचा नगरसेवक या नात्याने व भारतीय जनता पार्टीचे सर्व पदाधिकारी व या या मतदारसंघाचे कार्यसम्राट आमदार आदरणीय चंद्रकांत भाऊ पाटील यांच्यापासून यांच्याकडून मनापासून तुमचे कौतुक करतो आणि परमेश्वर आपल्याही परिवाराला यातून काहीतरी पुण्याचा वाटा देऊन आपले चांगलं पुढे परमेश्वर परमेश्वराने भला करावं ही प्रार्थना करतो.
नाही, राजू भाऊचं मागच्या टायमाला बी मोबाईल I D कोणाचा पडला होता, राजू भाऊनं मो- मोबाईल दिला होता. राजू भाऊचे कामच असे आहे. राजू भाऊनं आम्हाला लगेच तात्काळ बोलून घेतलं, कैलास भाऊनं, राजू भाऊनं, किंवा ज्याचे पैसे त्याला भेटायला पाहिजे. आमच्या पैशाला दोन एक जणं आले, त्याच्यावरून आम्ही पैसे दिले नाही, त्याची विचारपूस केली आणि जेणेकरून यायला बी टाईम दिला आम्ही की तुम्ही या बा, तो कोणी ना कोणी येतेच पैसे घ्यायला. पण त्या टायमाला बरं झालं, त्याचे पैसे होते त्याला भेटले चांगलं. आम्ही पो पोलीस स्टेशनला बी कंप्लेंट दिली त्या पैशाची, पोलीस स्टेशन म्हणून बी आले, त्याने सांगितले की बुवा ते आले तर बरंच, नाही तर मग आपण मंदिराला दान करून देऊ.
जमा. राजू भाऊ, आज के दौर में पंचहत्तर हज़ार की रकम बहुत बड़ी होती है, बावजूद इसके आपके पास में इतना पैसा अचानक सामने आ गया. हम देख रहे हैं कि कई सालों से आपकी परिस्थिति इसी तरह से है, आप एक ये टपरी नुमा जगह पर अपना उदर निर्वाह चला रहे हैं. ये पैसे आने के बाद में आप अच्छी जगह ले सकते थे, अच्छी जगह आपकी दुकान डाल सकते थे, कुछ दिन धंधा बंद कर कर वो रकम से खा सकते थे. इन सारों चीज़ों के परे आपके मन में क्या आया कि आपने चाहा कि मैं ये रकम जिसकी उसको लौटाऊँ?
मुझे ऐसा लगा कि भाई जिसकी रकम जिसकी है उसकी जो आ, उनको लौटाना ज़रूरी है, क्योंकि आज एक रुपया किसी का अपन ने लिया तो उसका एक लाख रुपए भुगतान करना पड़ता है, एक लाख रुपए जाता है. इसलिए वो सब अपना किसी का भी अच्छे विचार रखना और अच्छे किसी का दिल नहीं दुखान देना, बस इतना ही कहना है. जिसका पैसा उसको मिल गया बहुत अच्छा है.
हमने ये भी सुना है आपके बारे में कि कई बार लोगों के लॉन्ड्री के कपड़े आते हैं, धुलने के लिए आते हैं, उनके अंदर भी पैसा आ जाता है तो आप वो रकम भी लौटाते हैं.
हाँ, क्योंकि मुझे ये मेरे ख़ानदान ने ऐसे पैसे रखना सिखाया नहीं. मेरी मेहनत की खाओ, मेहनत की कमाओ, उसमें ही बहुत अल्लाह बड़ा तुम्हारा भगवान वो दुआ देता है, उसमें ही बहुत बड़ी बरकत रहती है.
बेशक.
क्या मैसेज देना चाहेंगे आप समाज को इस माध्यम से कि किस तरह से रकम देखकर नीयत न डगमगाए लोगों की?
जो नियत डगमगाता है उसका कभी भला नहीं होता है, और जितनी जिसकी रकम है उतनी उनको मिली उनकी रकम, वो हमारी नीयत अच्छी है तो हमने लौटाना ही है। और नीयत अच्छे वाले ही लौटाते, बुरी नीयत वाले लौटाते नहीं।
बेशक बेशक बेशक, ओके। बताइए आपका नाम क्या है, आप कहाँ से आए और क्या हुआ, घटना कैसे घटी थी?
मैं बुरहानपुर से सिल्लोड जा रहा था, मेरी गाड़ी का सामान लाने तूफान का, और हम यहाँ चाय पीने के नाश्ते के वास्ते रुके अपने बोधड़ के अंदर। वहाँ मेरे बच्चे के पास मैंने पैसे की थैली दिया था और मैं गाड़ी में जाके बैठ गया। मेरा बच्चा वहीं बैठा था चाय पीते, और वहाँ से ये आए, गाड़ी स्टार्ट करे, हम ना चले गए सिल्लोड पहुँच गए। वहाँ पहुँचे, सामान निकाला था। मैंने कहा बेटा पहले पैसे से निकाल के गिन लूँगा कुछ कितने वहाँ भरना क्या करना है। तो बोला बस पैसे ही नहीं मेरे पास। बस हम वहाँ पर परेशान रहे, गाड़ियाँ छान रहे, सब ढूंढ रहे, दुकानदार भी देख रहे, सब देख रहे, नहीं है। मैंने कह दिया बेटा इतनी बड़ी रकम मिलना नहीं है, कोई फ़ायदा नहीं है। तो ये मेरा बच्चा साथ में था, ये साबिर नाम है इसका, साबिर। इनने बोला चचा मेरे वहाँ पहचान क्या है बोधड़ के अंदर, मैं उनको बोल के देखता अगर कुछ अल्लाह मसला अपना हल कर दे तो। तो इनने वहाँ से कोशिश करा तो उनको पता लगा कि हाँ भाई एक को थैली मिली है, और वो कह रहे कितने पैसे क्या है, तुम आ जाओ यहाँ पर तो मिल जाए।
अच्छा, फिर आपको रकम कैसे मिली और कहाँ मिली और क्या पता चला कि आपके पैसे किसके पास में है?
ये इनसे ही पता लगा, ये भाई से, इनसे, इनका नाम कौन
हाँ, तो आपकी जो रकम मिली है ये राजू भाऊ और हमारे साथ में जो खड़े हुए आता इनके पास में मिली है।
या इन आपके सबके सहयोग से, पूरे चारों भाइयों के सहयोग से मेरे को रकम मिली।
क्या बोलना चाहेंगे इन दो लोगों के बारे में आज के आज के दौर में?
इनका बहुत बहुत शुक्रिया। आज के दौर में ऐसा इंसान नहीं देखा मैंने। मैंने तो खुला मैं बोला फ़ोन पे कि मैंने आज छोड़ दिया था कि मुझे ये रकम मेरी मिलेगी, क्योंकि आज के दौर के अंदर ऐसा कोई ऐसा नहीं कि इतनी बड़ी रकम वापस करे और ईमानदारी के साथ लौटाए। मैं इस आभारी आदमी का ज़िंदगी भर जीऊँगा जब तक कि आभारी रहूँगा। इनने मेरी मेहनत की कमाई बहुत बहुत दिया है, इसको मालिक इसका बहुत कौन देगा, बहुत।
गुस्सा करोगे तुम उनके ऊपर? गुस्सा करेगा मैं चाचा के ऊपर, मेरे गुस्सा मत करना उनके ऊपर।